बालपणापासून इथं जन्मून आज 30 वर्ष झाले इथल्या लोकांना घरं नाहीत. उलट घरावर घरं चढून इथल्या लोकांची घरं ॲफिडेविट करून दिलेलं आहे लोकांना की मी ही तुमची कामं करणार आहे. जर तुम्हीची मी कामं केली नाही तर तुम्ही माझ्यावरती गुन्हा दाखल करू शकता, कारण मी ॲफिडेविट नोटरी करून दिलेलं आहे की ही 5 वर्ष ही लोक आमच्याकडे डुंकूनही बघत नाही, इलेक्शन आल्यानंतरच ही आमच्याकडे येतात. पण आज
परंतु नमस्कार, Nav Maharashtranews आपलं स्वागत आहे. मी अनिकेत कांबळे. गेल्या काही दिवसात संपूर्ण महाराष्ट्रात निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी चालू आहे. याच्यातच प्रत्येक उमेदवाराकडून आरोप प्रत्यारोपाचा सामना सुरू आहे. आपल्यासोबत मंगलदास निकाळजे आहे. काय सांगाल, प्रभाग क्रमांक 14मधून आपण वंचित बहुजन आघाडीमधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि प्रचार आपला जोरदार चालू आहे.
प्रचार तर जोरदार चालू आहे. प्रभाग क्रमांक 14मध्ये मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी उभा आहे. प्रभाग क्रमांक 14 जर तसा पाहायला गेला तर गोरगरिबांचा असणारा प्रभाग आहे आणि इथं जास्त प्रमाणामध्ये मोलमजूर आणि कष्टकरी जनता या प्रभाग क्रमांक 14मध्ये राहते. गेल्या 50 वर्षापूर्वीपासून या ठिकाणी या लोकांकडे इथल्या प्रस्थापित नेत्यांनी कोणत्याही प्रकारे लक्ष न दिल्यामुळे इथल्या लोकांची अवस्था जी आहे ती खूप निंदनीय आणि दुर्दैवी स्वरूपाची या ठिकाणी आहे. या ठिकाणी असणारे आमचे आरोग्याचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, घरांचा प्रश्न आहे आणि शिक्षणाचा देखील मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. त्यामुळं प्रस्थापित नेत्यांनी या ठिकाणी असणाऱ्या लोकांसाठी जो निधी येतो तो निधी देखील आमचा दुसरीकडे वापरण्याचं काम काही गेल्या टर्ममधल्या नगरसेवकांनी केलेलं आहे आणि त्यांच्यासमोर देखील ते केलेलं आहे. बरेचसे ठराव जे आहेत ते नगरसेवकांना माहीत न होताच झालेले आहेत. जसं की बारामती येथील प्रबुद्धनगर, वडकेनगर, कोर हाऊस, इंदापूर रोडचा पट्टा, आंबेडकर स्टेडियमच्या शेजारचा पट्टा हा उठवण्याचा ठराव त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. परंतु तो ठराव करत असताना तो ठराव इथले ज्या नगरसेवकांनी केलेला आहे त्या नगरसेवकांनाच माहीत नव्हता की हा असा ठराव झालेला आहे.
हा उठवण्याचा ठराव केलेला आहे, अगदी तुमचं म्हणणं बरोबर आहे, परंतु हे घर उठवल्यानंतर त्यांना घरकुल बांधून देणार आहेत ना?
घरकुल बांधून देणार आहेत, पण किती स्क्वेअर फूटचे घरकुल बांधून देणार आहे, त्याचा प्लॅन काय आहे काय नाही, त्या प्लॅनला ठरावाला मंजुरी मिळाली आहे का, हे सगळं कुणी बघितलंय का? हे कुणीही बघितलेलं नाही. आणि आत्ताच तुम्ही गेल्या काही 4-5 दिवसापूर्वी जे माजी नगरसेवक होते, माजी उपनगराध्यक्ष होते, त्यांनी 2 वेळा ट्रम्प भोगलेले, असे नगरसेवक पुढे येतात आणि 200-300 रुपये देऊन तो एखादा प्लॅन तयार करतात आणि तो दाखवतात. खरं तर तो पाहिलं गेलं तर तो जुनाच प्लॅन आहे, त्याची प्रिंट आता काढून ते दाखवले गेलेले आहे आणि तो प्लॅन जे आहे ते तिथल्या नागरिकांनी नाकारलेला आहे. का तर त्या ठिकाणी जे गाळे देण्याचं ठरवलेलं आहे ते गाळे जे आहेत ते निलाव करून विकले जाणार आहेत. ते गाळ्यांचा लाभ काही इथल्या लोकांना मिळणार नाही आहे. आणि ती जी जे त्यांनी दाखवलेलं आहे की ती घरं देणार आहेत, पण ती घरं 325 स्क्वेअर फूटची घरं आहेत. आता 325 स्क्वेअर फूटच्या घरांमध्ये लोकांचं एक घर तरी होतं का, एक कुटुंब तरी होतं का? एका कुटुंबामध्ये जवळपास 2-2 3-3 मुलं आहेत, त्यांचं लग्न झालेलं आहे, त्यांना वेगवेगळी घरं खरं तर देणं गरजेचं आहे. तरी देखील या ठिकाणी तो एकाच घरा एका कुटुंबाला फक्त एकच घर, परंतु त्या ठिकाणी मुलांचा पण देखील विचार करणं गरजेचं आहे. त्यामुळं त्याच्यावरती कोणत्याही प्रकारे विचार झालेला नाही आणि तो ठराव जो आहे तो तिथलं
त्यांनी सांगितलेलं आहे की म्हणजे तेथील नागरिकांचं देखील म्हणणं आहे आणि त्या जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे उमेदवार आहेत त्यांनी देखील सांगितलेलं आहे की मी यांना घर देणार आहे आणि नागरिक देखील म्हणतायत की आम्हाला विश्वास आहे की ते घर देतील.
अजिबात नाही आहे. मग घरं द्यायची होती तर तुम्ही एवढे 10 वर्ष टर्म काढलेले, मग 10 वर्षात तुम्ही घरं का नाही दिली इथल्या लोकांना? 50 वर्षापूर्वीपासून इथं पिढ्यानं पिढ्या ह्या लोकांच्या गेलेल्या आहेत. 50 वर्ष झालं, मी लहानपणीपासून, माझं आता 30 वय पूर्ण होत आलेलं आहे, मी 32 वर्षाचा आहे. आज 32 वर्ष मी माझा जन्म इथं आहे, माझ्या वडिलांचा जन्म देखील इथलाच आहे. वडिलांना पण सांगितलं गेलं होतं की तुम्हाला घरं देणार आहेत, पण आजपर्यंत घरं आम्हाला मिळाले नाहीत. वडील आमचे वडील इथं जन्मून इथं मरून गेलेले आहेत. आज मी 30 वर्षाचा इथं झालेलो आहे, बालपणापासून इथं जन्मून आज 30 वर्ष झाले इथल्या लोकांना घरं नाहीत. उलटं घरावर घरं चढून इथल्या लोकांची घरं गर्दी व्हायला लागलेली आहे. त्यामुळं इथं काय घरं बिरं देणार नाहीत. ही घरं बिरं देण्याची संकल्पना फक्त इलेक्शन पुरती मर्यादित असते. 5 वर्ष ही लोक आमच्याकडे डुंकूनही बघत नाही, इलेक्शन आल्यानंतरच ही आमच्याकडे येतात, पण आधीमध्ये येत नाहीत.
परंतु सांगितलंय की 2 ते 3 वर्षात 100% घर देणार.
काय विषय नाही आम्हाला का, आम्हाला अजिबात ह्या इथल्या प्रस्थापित नेत्यांच्या चेल्या चपाट्यांवरती आम्हाला अजिबात विश्वास नाही आहे. कारण ती फक्त आणि फक्त इलेक्शन पुरती स्टंटबाजी करतात. घरांचा विषय फक्त इलेक्शन पुरताच निघतो. 5 वर्षात इलेक्शनचा घरांचा विषय निघत नाही. कधीही निघलेला तुम्ही पाहिलंय का 5 वर्षात की बाबा ह्यांचा घरांचा प्रश्न सोडवा? अजिबात नाही आहे. तुम्ही जर घरामध्ये इथं जर बघितलं गेलं तर छोट्या छोट्या बोळी आहेत आमच्या, घरावघरे चढलेले आहेत. इथं एका घरामध्ये 2-2 मुलं आहेत, 3-3 मुलं आहेत, त्यांचे लग्न झालेले आहेत, त्यांना घरं आहेत का राहायला? मग घरं राहायला नसल्यामुळे या ठिकाणी घरावर घरं बांधून आम्हाला त्या ठिकाणी त्या पोरांची व्यवस्था करावी लागते आणि त्यामुळं इथं लय मोठा प्रश्न आहे घरांचा. घाणीचं साम्राज्य आहे.
बहुजन समाज पार्टीकडून अजून एक म्हणजे आव्हान केलेलं आहे की 1 BHK देणार आणि इलेक्ट्रिक स्कूटी देणार आहे.
आता ते काय देणार आहेत काय नाहीत, आता हे सत्तेत आल्यावरतीच त्यांना कळणार आहे की बाबा ते 1 BHK देतील का नाही देतील. परंतु हा जो विषय जो आहे तो निवडून गेल्यानंतरचा विषय आहे. परंतु खऱ्या अर्थानं जर काम करायचं असेल तर आपल्याला इथल्या सर्वसामान्य लोकांनी त्यांच्या तळमळीचे, त्यांच्यासाठी भांडलेले, त्यांच्यामध्ये जन्मलेले, त्यांच्यामध्ये वाढलेले प्रामाणिक लोक या ठिकाणी या नगरपालिकेमध्ये पाठवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. कारण प्रस्थापित नेत्यांनी आजपर्यंत इथल्या लोकांना लुटायचं काम केलेलं आहे. जे 10-10 वर्ष ट्रम्प भोगलेले जे नेते आहेत, नगरसेवक आहेत, त्यांच्या प्रॉपर्ट्या बघा ना तुम्ही आज काय आहे, त्यांची इलेक्शनच्या पूर्वीची प्रॉपर्टी बघा आणि आता इलेक्शन नंतर 10 वर्षानंतरची प्रॉपर्टी आणि त्यांची काय काय प्रगती झालेली आहे ही बघा ना. जनतेची प्रगती झालेली नाही पण नेत्यांची प्रगती झालेली आहे, तुम्ही बघा ना त्यांचे. आता ह्यांचे अवैध धंदे आहेत, सावकारकीचे धंदे आहेत, या ठिकाणी गाळे असतील, बरेचशा प्रकारे त्यांचं वाढ झालेली आहे ना. मग ही वाढ कुठंतरी थांबली पाहिजे आणि इथल्या जनतेचा विकास त्या ठिकाणी झाला पाहिजे. जनतेसाठी काम करणं गरजेचं आहे. त्यामुळे जनतेने देखील ह्या वेळेस ठरवलेलं आहे की जनतेने जनतेतला उमेदवार निवडून द्यायचा, असं जनतेनं ठरवलेलं आहे.
विजयाची किती खात्री आहे?
100% मला विजयाची खात्री आहे, कारण मी इथल्या जनतेत वाढलेलो आहे, लहानाचा मोठा या ठिकाणी झालेलो आहे. लोकांना माहिती आहे मंगलदास निकाळजे कामाचा माणूस आहे. मी ॲफिडेविट करून दिलेलं आहे लोकांना की मी ही तुमची कामं करणार आहे. जर तुमची मी कामं केली नाही तर तुम्ही माझ्यावरती गुन्हा दाखल करू शकता, कारण मी ॲफिडेविट नोटरी करून दिलेलं आहे की ही मी तुमची कामं करणार आहे आणि ती करूनच दाखवणार आहे. आणि खरा नगरसेवक कसा असतो, जो कसा तुमच्यासाठी भांडू शकतो, जो नगरपालिकेमध्ये जाऊन त्या ठिकाणी बेकायदेशीर ठरावांना कसा विरोध करू शकतो, त्या ठिकाणी आपला दलित वस्तीचा निधी इतरत्र जे वळवतात ते थांबवू शकतो, असा नगरसेवक मी आहे आणि असा नगरसेवक होऊन दाखवणार आहे. त्यामुळे मला विजयाची 100% खात्री आहे आणि मी नक्कीच विजयी होणार आहे.
विजयाची 100% खात्री त्यांनी दाखवली आहे. जर जनतेची मी कामं केली नाही तर माझ्यावरती सर्रासपणे गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी त्यांनी जनतेसमोर केलेली आहे. कॅमेरा पर्सनसह मी अनिकेत कांबळे, Nav Maharashtranews, baramati.